कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर बनली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीने खेडमधील पूरप्रवण भागाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. नदीकाठच्या रहिवाशांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले. Jagbudi नदीच्या पाण्याची पातळी वेगानं वाढत असल्यामुळे आपत्कालीन स्थितीत मदत कार्यासाठी मोठ्या बोटी आणि लाईफ जॅकेट सज्ज ठेवण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. पोलिसांनी नदीकाठी गस्त वाढवली असून महामार्गावर वाहतूक नियंत्रणासाठी जादा सुरक्षा व्यवस्था तैनात केली. पोलीस अधीक्षक बगाटे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. रात्रीच्या वेळी आणि जोरदार पावसात घराबाहेर पडणं टाळावे, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नयेत, असेही ते म्हणाले. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले असून परिस्थिती नियंत्रणात असली तरी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज ठेवण्यात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केले.
पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातच कालपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. रेड अलर्ट आहे आणि घाटाच्या वरती सुद्धा आणि घाटात सुद्धा पाऊस होत आहे. चिपळूण आणि खेड या दोन्ही ठिकाणाची पूर परिस्थिती आम्ही स्वतः जाऊन बघितली तर ज्या नद्या आहेत, चिपळूणमधली नदी वाशिष्ठी नदी आणि खेडमधली Jagbudi नदी ही मोठ्या प्रमाणात आज रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. घाटातही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. तरी नागरिकांना सर्व पोलीस प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते की जिथं पूर पुराचं पाणी येत आहे तिथून तात्काळ त्यांनी खाली करावे. पोलीस प्रशासनाने त्यांच्या सेवेसाठी बोटी ठेवलेल्या आहेत. आमचे सगळे पोलीस प्रशासन तसेच इथलं नगरपालिका आणि त्यांचे स्थानिक जे कोणी आहे तिथे लोक सगळे आमच्या मदतीसाठी आहेत. तरी कृपया सर्व लोकांनी मार्केट तात्काळ खाली करावे ही विनंती, कारण रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. तसेच हायवेवरही ॲडवायझरी आम्ही सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे, ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि धुकंही खूप मोठ्या प्रमाणात सध्या रोडवर आहे. त्यामुळे कोकण परिसरात रात्रीला ट्रॅव्हल करणं टाळावे कृपया. आणि रात्री किंवा दिवसाही लोकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये, काम असेल तरच घराच्या बाहेर पडावे. विनाकारण नदीपात्राच्या ठिकाणी जाऊ नये, समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये, अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो.
सर, ग्रामीण भागामध्ये जे पूरप्रवण गावं आहेत, अ, तर पुराच्या वेळी अचानक पाणी भरल्यास त्यांना संपर्कासाठी अशी कोणती यंत्रणा आहे की कशी असणार?
आमचं पोलीस प्रशासन कंटिन्युअस पेट्रोलिंग करत आहे, अनाऊन्समेंट करत आहे आणि आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनला आमच्या सॅटेलाइट फोन देण्यात आलेले आहे.
संपर्क जरी तुटला तरी पोलीस प्रशा प्रशासन जिल्हा प्रशासनाशी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे. सगळ्या ज्या डिझास्टर मॅनेजमेंट सगळे गिअर्स आम्ही प्रोव्हाइड केलेले आहे. कंटिन्यू इथे फिरून आम आमची बोट पण आहे आणि कंटिन्यू इथे फिरून आम्ही नागरिकांना अलर्ट करत आहोत.